महाराष्ट्र केसरीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतके हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी एकत्र एक केलेले आहेत पाटील आणि पुणे कंट्रोलर काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती समोर छातीच ठोक थो वाढतील अशी कुस्ती आहे बघा दोन्ही पैलवान महाराष्ट्र के केसरी झालेले आहेत आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील गाढ अनुभव असणारे दोन्ही पैलवान आहेत दोन्ही पैलवानाने भारताचं प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये केलेला आहे सहा फूट उंची सव्वाशे किलोच्या आसपास वजन असणारा शिवराज राक्षे एकशे दहा किलोच्या आसपास आणि साडेपाच फूट उंची असणारा पृथ्वीराज पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा समोर समोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही आक्रमक पैलवान आहे दोन्ही नाही काढ अनुभव आहे स्पर्धेचा कारण राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले आहेत एकच तांबा कृपया आपल्याला विनंती आहे अनलिगली होल्ड स्वीकारला जात नाही याची नोंद घ्या परत एकदा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय अजूनही काही घडलेलं नाही थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणावी लागेल खाली खेचण्याचा प्रयत्न होता तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पैलवानांचा आणि मिळालेले आहे एक मुंबईकडून लढतोय तर एक नांदेडकडून लढतोय दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेल्या धोनी पैलवान आक्रमक लढणारे आहे ख्याती असणारे पैलवान आहेत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय अजूनही काहीही घडलेलं नाही परत रेडला वॉर्निंग दिलेले आहे पहिल्या एक मिनिटामध्ये दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेली आहे बघा लाई ला वॉर्निंग झालेलं आहे ब्ल्यूलाही झालेलं आहे दोन्ही माझी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता एक मिनिट का चॅलेंज कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू चे कोच एकच जण थांबा परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे डोक्याला डोकं लागलेलं ला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही पैलवानांचा सावधानी तेवढाच आक्रमक पवित्रा खाली खिचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं बघूया काय घडतय पहिला हाफ सुरू आहे ओ हो परत दोन गुणाची के कमाई केलेली आहे ती रेडनं फारंधवाल धावाची सुंदर पकड होती बघा पत्रकार बंधू नोंद घ्या कोणते एक छाक मारण्याचा प्रयत्न आहे तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा झेरो स्कोर सुरू आहे परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर एक भक्कम आघाडी रेड लागेल कड चार झेरोनं कुस्ती सुरू आहे दोन्ही पैलवान गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा कुस्तीची जवळजवळ सव्वा दोन मिनिटे संपलेली आहेत पहिली फेरी आहे चार झेरो गुण फलक आहे हजारो कुस्ती शेवटीनांच्या साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि मॅटवरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होता ब्ल्यू चा ब्ल्यू थोडा आक्रमक झालेला आहे खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी दोन्ही पैलवान योगायोग असा आहे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच बघ रेडचा समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेली आहे तीस सेकंदाची विश्रांती आहे पहिल्या तीन मिनिटांमध्ये फलक असा आहे रेड चार अंतिम अंतिम फेरीमध्ये मानाच्या सासष्टाव्या केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटामध्ये होणार आहे बघा परत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे फिलून काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि तेवढाच भक्कम बचाव ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ती बिलून केलेली आहे काय बडा तर दम बडा कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय काकेत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती बिलून बोळीडावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची फक्कम आघाडी म्हणावी लागेल पृथ्वीराज कड परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे चार सात न कुस्ती सुरू आहे आणि चितपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये लढणार आहे